नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले चना हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती येत आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. जास्तीत जास्त दर 5650 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 5690 रुपये, कमीत कमी दर 5000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर 5710 रुपये, कमीत कमी दर 5199 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा. जास्तीत जास्त दर 5590 रुपये, कमीत कमी दर 5030 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती खामगाव, जिल्हा बुलढाणा. जास्तीत जास्त दर 5800 रुपये, कमीत कमी दर आहे 5399 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. जास्तीत जास्त दर 5680 रुपये, कमीत कमी दर आहे 5220 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुसद, जिल्हा यवतमाळ. जास्तीत जास्त दर 5550 रुपये, कमीत कमी दर आहे 4990 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव. अशीच शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाजासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.